नमस्कार, मैं सपना ठाकुर और आप देख रहे हैं आपका अपना चैनल +24 HEADLINE.
मॉन्जिनीस केक खाताय तर सावधान! ब्रँडेड कंपनीच्या केकमध्ये सापडले केस आणि कचरा. वाढदिवस साजरा करण्याच्या आनंदावर विरजण. फ्रँचायझी प्रमुखाची उडवाउडवीची उत्तरे. मॉन्जिनीस हे केवळ केकचे दुकान नाही, हा 65 वर्षाच्या आठवणींचा खजिना आहे. अशी शहरात जी कंपनी करते आणि भारतभर जिच्या 1000हून अधिक फ्रँचायझी असलेल्या मोठ्या ब्रँडच्या मॉन्जिनीस केकमध्ये एक नव्हे तर अनेक केस आणि काही प्रमाणात कचरा निघाल्याने वाढदिवसाचा आनंद साजरा करणाऱ्या कुटुंबाच्या आनंदावर विरजण पडले. मॉन्जिनियस केक शॉपचा गौरवशाली इतिहास 1956 मध्ये सुरू झाला. हुसेन खोराकीवाला यांनी मुंबई येथे ब्रँडची स्थापना केली. मॉन्जिनीसने त्यांच्या स्वादिष्ट केक आणि पेस्ट्रीसाठी लोकप्रियता मिळवली, परंतु फ्रँचायझी जशा वाढल्या तशी ब्रँडची गुणवत्ता, नाविन्यता आणि ग्राहकांच्या समाधानाप्रती असलेल्या वचनबद्धतेत अडथळे यायला लागले. स्वप्न बघा आणि काहीही खा. मॉन्जिनीस येथे आम्ही आमची सर्व उत्पादने आणि सेवांबद्दल आमचे प्रेम, काळजी आणि आपुलकी वाढवतो. प्रत्येकाशी एखाद्या प्रिय व्यक्तीप्रमाणे वागतो. तुम्ही स्वप्न बघा, आम्ही ते सत्यात उतरवतो, अशी स्लोगन घेऊन मॉन्जिनीसच्या शाखा सुरू होत असल्या तरी आता तेथे निष्काळजीपणा वाढला असल्याचे पालघरमधील एका उदाहरणावरून दिसते. स्थानिक शाखेची टाळाटाळ. पालघरमधील मॉन्जिनीसच्या एका शाखेतून एका व्यक्तीने वाढदिवस साजरा करण्यासाठी केक घेतला. पूर्वीच्या अनुभवावरून आणि नावाजलेल्या ब्रँड असल्याने खरेदी केला. कुटुंबियांसोबत वाढदिवस साजरा करताना केक कापला. केकमध्ये केस निघाला. एखादा केस अनावधानाने आला असेल म्हणून दुर्लक्ष केले, तर त्यात अधिक केस आणि कचराही निघाला. ग्राहकांची तक्रार. संबंधित ग्राहकाने पालघरच्या ज्या दुकानातून केक खरेदी केला होता त्याच्याकडे तक्रार केली, तर त्यांनी वरिष्ठ मुख्य कार्यालयाकडे बोट दाखवले. नंतर वरिष्ठ कार्यालयाकडे तक्रार केली. अन्न व औषध प्रशासनाकडे दाद. या भागातील फ्रँचायझी हेड असलेल्या नीरज कुशवाह याने ग्राहकाला उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यानंतर ग्राहकाने अन्न व औषध प्रशासन विभागाकडे तक्रार केली. मॉन्जेनियस उत्पादन करणारी कंपनी ग्राहकांच्या जीविताशी खेळ करत आहे. मुंबई येथे उत्पादन करणाऱ्या या उत्पादकावर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. ग्राहकाने ऑनलाईन तक्रारही केली आहे. तक्रारीबाबत मार्गदर्शन हवे. तुम्ही पहा, आम्ही ते घडवतो, ते केवळ वचन नाही, हे उत्कृष्टतेबद्दलची आमची अटळ बांधिलकी आहे, असे सांगणारा ब्रँड लोकांच्या तक्रारीकडे मात्र दुर्लक्ष करतो, हे पालघरच्या उदाहरणावरून लक्षात येते. जुन्या पालघरमधील मॉन्जेनिस या दुकानातून केक खरेदी केला. त्यांच्याकडे खरे तर तक्रारी स्वीकारण्याची व्यवस्था हवी, परंतु ती तशी नाही. या ब्रँडच्या कस्टमर केअरवर तक्रार केल्यानंतर तेथून ऑनलाईन तक्रार करण्याचा सल्ला दिला जातो.
वास्तविक मोठ्या ब्रँडच्या प्रत्येक शाखेत ऑनलाईन तक्रार कोठे करायची आणि कशी करायची याबाबत माहिती फलक असायला हवा. FDAने दखल घ्यावी. प्रत्येक जिल्ह्यात अन्न व औषध प्रशासन विभाग असतो. किराणा, डेअरी, मॉल, मिठाईची दुकाने, बेकरी, औषध व अन्य संबंधित दुकानातील निकृष्ट, मुदत संपलेल्या मालाची विक्री होत असेल किंवा भेसळीचा माल विकला जात असेल तर सामान्यांना तक्रार कुठे करावी हे कळत नाही. त्यामुळे अशा प्रत्येक दुकानाबाबत तक्रार करण्यासाठी अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांचे किंवा कार्यालयाचे क्रमांक दुकानाच्या दर्शनी भागात लावण्याची सक्ती करायला हवी. त्यामुळे सामान्यांना तक्रारी करता येतील आणि या दुकानावर वचकही राहील.